भोले बाबा तेरी क्या ही बात है, भोले शंकरा तेरी क्या ही बात है। दूर हो भोले बाबा तेरी क्या ही बात है, भोले शंकरा तेरी क्या ही बात है। दूर हो के तो जाते हो, दूर हो के तो जाते।
भवानी माँ तू है जोता वाली, बीच भंवर में ढोल नहीं है मैया, बीच भंवर में ढोल नहीं है, पार लगा दे नैया. हे जगदम्बे अष्ट भवानी अम्बे गौरी मैया, अम्बे गौरी मैया, अम्बे गौरी मैया.
कार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य ज्ञानेश्वरीचा सहावा अध्याय. हे सहाई गुणवर्य वस्ती जेथ तयाशी म्हणती भगवंत. कळालं तुम्हाला? देवी घरला आल्यावर काय झालं? समृद्धी झाली, तिचा उद्धार केला.
आलं का?
आणि तिकडं रुक्मिणी माता आळवत होत्या.
हाय हाय केलं की, हाय केलं की.
शिशुपालाला द्यायचं ठरवलेलं होतं. मी ह्या देवीची पदक्रमणा झाले, पण तत्पूर्वी चालता चालता कुठे गेल्या?
युट्यूब काढा, तुम्हाला चॅनल देतो माझं.
एक वीर नावाचा एक वीर तिची आराधना करत होता लोणावळ्याच्या ठिकाणी. कुठं होतं हे ठिकाण? लोणावळा. त्यानं त्या लोणावळ्याच्या तिथं एक पाषाणाच्या सुंदर मूर्तीची पूजा करत होता आईच्या.
श्री संत कृपा इंग्लिशमध्ये. श्री संत कृपा.
पण एक हात, दोन हात आणि मूर्ती होती ती. एकवीरा म्हणजे एक हसलेली. ही एकवीरा देवी कोण आहे माहितीये का? परमपूज्य प्राप्तस्मरणीय थोर व्यक्ती बाळासाहेब ठाकरेंची ती कुलस्वामिनी, ज्यांनी नेतृत्व निर्माण केलं.
तेच नाही आहे. हम्म?
बांधावर पाणी देणाऱ्या पोरासनला आमदार केलं. तुम्ही त्यांचं चरित्र वाचा, बेस्ट आहे. बघा, त्यांची कुळदेवी आहे ती. का सांगतो, ज्याची कुळदेवी मोठी आहे त्याला मोठं केलं त्यांना. कुलानाम कुलधर्माणाम कुलाचार्यशम विशेषितानाम, कुलाचार विशेष करताय तुमचा, म्हणून कुलानाम कुलधर्मानाम कुलाचार्यश्च विशेषताम, कुलाचार तुम्ही विशेषत्वानं करा, तुमचं कुल पवित्र होईल, महान होईल, छान होईल. आणि असं सांगितलं देवी. तिथून त्या तिथे गेल्या. एक चित्र नावाचा राक्षस तिथं त्राही त्राही करत होता. काय म्हणते का, माणसाला मारत आणि त्याच्या कलेजा काढून अग्नीमध्ये टाकत होता. बघितलं देवीनं, जे धर्म करतात, जे परमार्थ करतात, जे गाणी करतात, जे आराधना करतात त्यांना मारत होता. जे कथा करतात, कीर्तन करतात त्यांना मारत होता. जे सक्सेसफुल होते, उन्नती प्रगती खलास करत होता. राक्षसांचं काम तेच आहे, दुसऱ्याची उन्नती खलास करायची. बघितलं देवीनं आणि त्याच्या संग घनघोर लढाई केली आणि तिथं त्याला एक त्या राक्षसाला मारलं. आणि तो लढाई करत होता देवीच्या आराधनेनं.
देवीची आराधना करत होता तो एक वीर पराक्रमी होता. पण ज्या वेळेला राक्षस आणि तिला देवीने दृष्टांत देऊन त्याला राक्षस ज्या वेळेला अजिंक्य होत होता आणि तिखट मार करत होता त्यावेळेला तो एक वीर आदर्श व्हायचा. देवीने मंत्र दिला होता, तो जर ऐकत नसेल तर आदर्श हो आणि एक माझं रूप येणार आहे, एक माझं स्वरूप येणार आहे, त्याला मारेल आणि एके दिवशी तुला संकटात सोडून मी तुझी आराध्य होईन. तिने आराधना केली त्यानं आणि इकडनं माता चालत जाऊ लागल्या आणि त्या लोणावळ्याच्या ठिकाणी गेल्या. त्या एक चित्र नावाच्या राक्षसांना मारलं, विचित्र त्या राक्षसाला मारलं, तिथली विचित्रपणा बंद केल्या. सगळ्याच्या हृदयामध्ये आनंद निर्माण झाला. पण ती रात्र तिथं प्रगट झाली होती, ती चांदण्याची रात्र होती. कशाची होती? चांदणं पडलं होतं, बेस्ट होती, त्याला मारलं. राक्षस भूतकेत हे अंधाऱ्या रात्रीमध्ये अन्याय करतात, पण चांदण्या रात्रीमध्ये ते तसं करत होता. तिथं गेले त्या चांदन चांदन झाली रात,
एक वीरीची पाहत होते वाट, एक वीरीची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. एक वीरीची पाहत होते वाट, एक वीरीची पाहत होते वाट. सोन्याचा सोनार बोलवाग, आईला नथनी घडवाग. सोन्याचा सोनार बोलवाग, आईला नथनी घडवा. वार झाले ग,
घेऊन भागवतात.
झाले. एक वीरीची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, हे चांदण चांदण झाली रात. एक वीरीची पाहत होते वाट, एक वीरीची पाहत होते वाट, एक वीरीची पाहत होते वाट.